दाखवते. आज माझी तब्येत व्यवस्थित आहे. डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिल्यामुळे जरा बरं वाटतंय मला आज. तर दीदी मला बोलली की मम्मा, तिला तिला सुट्टी आहे ना, तर ती मला बोलली, मम्मा मला केक खायचा आहे. तर बोलले ठीक आहे. हो का, कसं म्हणते, काय पाहिजे?
केक झालं.
तर मी पहिले पण केक करायची, पण एवढं म्हणजे नाही का असं येत होतं मला पण. पण खूप दिवसांनी मी त्या दिवशी पण केलता, खूप छान होता. आणि हे बघा टरबूज, गावाकडचे आहे टरबूज, लय सुंदर आहेत, गोड आहेत बघा. दोन होती, त्यातलं एक खाल्लं आणि एकच आहे. आता ह्याला कापायचं थोड्या वेळाने. मस्त पैकी टरबूज इतका छान वास येतो, गोड वास येतो. टरबूज सगळ्यात मला जास्त आवडतात. कलिंगडापेक्षा टरबूज मी लय खाते आवडीने. आणि आता तुम्हाला दाखवायची ती गोष्ट बघू बाय, मी पण पहिल्यांदाच उघडून बघणार आहे. तुम्हाला मी दाखवते बघा मी काय आहे केलंय ती. आता जरा बाई लय भासतंय या. आता वास तर इतका केक सुटलाय म्हणताय का नाही? नाही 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 नाही, अजून नाही झाला. याला अजून थोडा बेक व्हायला ठेवायला पाहिजे. अजून नाही झाला, पण काय सुंदर. नाही झाला, नाही झाला, नाही झाला. लुटू लुटू चालतोय तिथे बाया. पेटवावं लागेल गॅस मला आता परत. जरा अजून अर्धा एक तास ठेवणं गरजेचं आहे बघा.
ओके मम्मा.
आता ती भुरभुरच गॅस वाजायचा आहे माझा. बघू आता, थांबा, काय होतंय आणि काय नाही. नाही बाय, वाजला गॅस. एकदम बारीक असा मंद गॅस करून ठेवायचा. इतका जी छान केकचा वास येतोय ना, नादभरीत वास येतोय असा सुंदर, असं वाटतंय घरातच बेकरी आहे का काय, इतका सुंदर वास सुटलाय. एकदम गोड. मी केला आधी चाखून बघितला तर खूप सुंदर वास येत होता. आता तुम्हाला दाखवते मी. आणि चल दे सर, गॅलरी लावती, वार लागतंय गॅसला. गॅलरी ह्या पक्ष्याने इतकं वैताग दिलाय ना, असं वाटते कापूनच खाऊ, पण कोण खाते बाई परत तिकडे पक्षी ही. तर खरंच खूप सुंदर झालेला आहे केक. तुम्हाला दाखवीन आता. तुम्ही बघितला का मला एकदम असं कुठे ती स्प्राईटचा कागद टाकून दे.
मम्मी.
घरा कसली स्वच्छ ठेवली ती हो का, सगळं आवरून बिवरून टाकाटक झालं या. ही पोरगी गाबडी ना लय वैताग तिथे हो का. सगळं ही पुसून बिसून ठेवलंय, सगळा सोफा बिफा झाडलाय तो का. स्प्राईटची बाटली कुठे टाकली मोकळी? अहो नको नको करते ही पोरगी. उचलून ठेव पटकीने, उचल. हो का हे. अख्खं सगळं ही पुसून घेतलं तरी हो का, सगळं पुसून घ्यावं लागतंय. धूळ लय मरणाची आहे इथं. काम चालू आहे बाजूला आपल्या, त्यामुळे सगळं धुराच आहे बघा सगळीकडे. लय आगाव ही.
पानी पानी हो गए.
आता ही कुठलं गाणं म्हणते ती बी मला माहित नाही. हो का, असलं आगाव आहे. कुठलं गाणं म्हणते राणी?
कुनिया के
तर मला नाही माहित आहे सैयाजी के खासे कसला आहे कुणाष्ट. तर तुम्हाला दीदी मारच खाचील आता. अहो, एक तर नको नको झाले, आंघोळ केली तरी पारद्यावर दिसतंय तोंड. धन राहिलंय मग तिकडे म्हणलं कंटाळा आलाय मला तर. रोज तरी काम काम नको नको झालंय मला त्या कामाने. किती आगाऊपणाने बोलते. नको झालंय, नुसता वैताग आलाय. अय, तिथे शॉक लागला. एकामेकीला शॉक लागला तिला आणि मला.
शिकटपट्टी लावती तुझ्या पायाला बी आणि तुझ्या तोंडाला बी.
दीदी व्यवस्थित ठेव.
आता लय तुझं मोकळं झालंय ना.
हॅलो, मैं बारामती से हूँ. काय झालं माहिती आहे का आता, म्हणजे नाही का मी तिकडून आले गॅसच्या समोर ना आणि अचानकच शॉक लागला गतच झालं पुरीला.
तू बोले.
येडागत नाही करायचं तसं, मार खाचील मग.
पाणी पाणी हो.
मी आज काही स्वयंपाक केला नाही, काही म्हणजे काहीच नाही. सगळं शिल्लक होतं, फक्त डाळ भात केलाय ओनली, फक्त तेवढंच केलंय. डाळ आणि भातच लावला, चपाती नाही ना भाकरी नाही ना काय नाही. कारण हे पण गेलेत आज जॉबवरती आणि आल्यानंतर बघायला काय करायचं काय नाही. हाँ, मेरी बेटी है. दिदो हाय.
मैं हिंदी से बात करती हूँ.
मग मराठी बोल.
ओके मम्मा.
कुठल्या स्कूलला आहे तू?
आ?
कुठल्या स्कूलला आहे?
पोदार जांबोस किड.
इंटरनॅशनल स्कूलला आहे बघा, पोद्दार जम्बो स्किडला आहे. आता कुठल्या ह्याला आहे, नर्सरी, ज्युनियर KG, कशाला आहेस तू? तोंडात घाल नको, बॅड हॅबिट्स म्हणताल सगळे.
नर्सरीत. नर्सरीत आहे ना मम्मी?
कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज मी सांगते माझ्या चॅनेल नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि खरंच.
मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईकच नाही केलं.
अगं दीदी, नीट बोल की, अशी का बोलती भांडल्यागत? काय काय झालंय माहितीये का, आता आम्ही एवढे व्हिडिओ आमच्या स्वतःच्या आवाजात टाकतोय तरी परेशानी होती लोकांना. काय काय होतंय, कसं असतं माहितीये का, जी पुढं जातंय ती जातंय, जी मागं राहतंय ती मागच राहतंय. असं झालाय प्रॉब्लेम. आणि खरंच म्हणजे आपण शून्यातनं निर्माण करायचं म्हणल्यावर लय वेगळं काम असतं बघा. आता तुम्हाला खोटं नाही सांगत आहे, म्हणजे आम्ही व्हिडिओ टाकतो बरं का. आता कॉमेडी सुसाय पाहिजे, कॉमेडी चॅनेल आहे, खूप हसण्यासारखे असतात आमच्या नवरा बायकोचे जोक्स आणि पुरीचे माझ्या अवघरानी.
ओतो.
भारी असतात.
तू बर्थडेला या.
आता तुम्हाला केक दाखवते. हा, तिचा बड्डे बघा, 22 फेबला बड्डे आहे पुरीचा माझ्या.
आणि
या सर्वांनी, ती म्हणती या बड्डेला.
कुणी काढले नसेल तर.
उद्या आगाव या. ही गावाकडनं हरभरा आलेला होता आपल्याला, तुम्हाला दाखवते बघा. हा का, हे गावाकडनं हरभरा आलेला होता, ते मी ठेवलाय, खुडून ठेवलाय मी बघा मस्तपैकी इथं. आणि तुम्हाला सांगते, इकडं कालच्या शेवाळ्या तसेच पडलेल्या आहेत. हो का, हाय का, खाल्ले बी नाही ते आणि काय बी नाही ते, हाय तशा आहे त्या दीदीला केलेल्या. अशी पूर्वी करते नालायकपणा. इकडं करू करायचं आहे बाकी आहे, पण केलाच नाही मी, मरू तिकडं म्हणलं. आणि इकडं बघा, बेकरीसारखा वास येतो, एक नंबर केकचा वास येतो, एकच नंबर स्मेल लय भारी येते सुटली. अजून तर झालं बरं का, त्याला अजून अर्धा तास लागणार क्लिअर कटच. ओव्हन नाही आपल्याकडं, आपण गॅसवरच बारीक गॅस करून ठेवला आहे. ओव्हन वगैरे आपल्याकडं काहीच नाही आहे. आता चित्र फटतंय का काय होतंय तेच काय कळा नाही. सर किती ती वडणी तसं खेळायचं नाही, किती सांगितलं वडणीवर मूर्खपणा कर.
इकडे सर ना गो, इकडे चालू आहे पंखा, तिकडे जाते या. चल ये इकडे. हा? आई.
लय उलट पालट बोलती लय, तिला दम धीरच नाही. सांगती किती वाजल्यात मला बघू दे. आ किती वाजले बरं? गप बस, रडू नको. कशी बोलती मग मध्ये मध्ये. हो ना, रडू नको, गप बस. येड्यात करशील का? बर ना. नाही माझं बाळ लय येड्यागत करते ना. तिला मग ती ती तर इकडे तिकडेच करते. बरं बस ग, बर नाही. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, बाय बाय कर, हसत बोल. मग तुझ्या बड्डेला तो की येणार बड्डेला ही लोक हो काका, मावशी, दादा.
नाही, मला नाही.
बरं राहू दे. चला भेटू, बाय बाय. मग तू येडं.